फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसींनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी.
मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं क्लिअर कट वाद आपण बघतोय रोज टीव्हीवर. दोन आंदोलन अगोदर जरांगेंचं आंदोलन झालं, त्यांना सरकारने अगदी सीएम तिथं गेले, एंटरटेन केलं, पवार साहेब गेले, पण ओबीसी आंदोलन सुरू आहे, नववा दिवस कोणी जात नाही, अशी ओबीसी बांधवांची भावना आहे. आज त्यांनी घोषणाबाजी केली ज्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ आले तेव्हा इथले सीएम हे जातीवादी आहे. त्यावर आता जरांगे म्हणतात की माझं आंदोलन बंद पाडण्यासाठी भुजबळ हे सगळे घडवून आणतात. नेमकं काय चाललंय काय?
काही नाही, आता सरकार त्यांच्याशी बोलतंय, सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने. सामाजिक समतोल बिघडता कामा नये यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते.
पण राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही ओबीसीच्या आंदोलनाला, जसं तुम्ही जरांगेंना दिला क्लिअर कट दिसतंय?
असं आहे की आपण हा प्रश्न ॲमिकेबली सुटला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे. आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसींनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी. त्याचबरोबर जरांगेंच्या बरोबर ज्या सरकार, आम्हाला माहीत नाही सरकारने त्यांना काय कमिटमेंट दिल्या आहेत, त्या बाबतीत म्हणजे दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
सर अजितदादा सर अजितदादा गटातले काही आमदार रेसलेस आहेत आणि ते आपल्याकडे येतील असं रोहित पवार म्हणालेले आहेत. याशिवाय दुसरं पण आहे की तुम्ही एक म्हणालात की जे काय बोलायचं असेल ते खाजगीत बोला, आपल्यामध्ये बोला, पण सोशल मीडियावरती बोलू नका. दोन्ही गोष्टी
मी जे बोललो तेच आहे.
नाही, किती आमदार साधारण येणार आहेत आणि तुम्हाला ते अपेक्षित आहे का की अधिवेशनाच्या वेळी?
मला माहीत मला माहीत नाही किती आमदार येणार आहेत किंवा काय, याच्याविषयी मला कल्पना नाही आहे अजून.